सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी फळमाशी व किड्यांच्या प्रादुर्भावामुळे हैराण झाला आहे. रानगव्यांच्या उपद्रवामुळे मेटाकुटीस आलेला शेतकरी आता फळमाशीच्या नव्या संकटामुळे चिंतेत सापडलाय. कुडाळ येथील तुळसुली भागात शेतकऱ्याने 1 एकर परिसरात काकडीची लागवड केली होती. मात्र फळमाशी व किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. काही काकडी कुजून गेली आहे तर काही काकडी आकाराने लहान झाली आहे. गणेश चतुर्थीत माटवीला बांधण्यासाठी या काकड्यांना मोठी मागणी असते. मात्र फळमाशी व किडीच्या झालेल्या लागणीमुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे.
काकडीच्या बागेत आता मागच्या टाईमला गवरड्यांनी वाट लावली आणि आता वातावरणमध्ये पाऊस पडतो आहे, मध्ये ऊन पडतं आहे, अशा वातावरणामुळे कीड आणि फळमाशी अशा प्रकारे पूर्ण एक छोटी एक 2 दिवसाची काकडी झाली की 2 दिवसाच्या काकडीनंतर अशी परिस्थिती होते, फळमाशी लागते आणि त्याचा पूर्ण काकडीचं फळच वाकडं होऊन त्याची वाट लागते. हे बघा, असा हे होतं आहे त्याच्यावर परिणाम फळमाशी आणि कीड लागल्याच्या नंतर. गणपतीचे दिवस काय जवळ आलेत, गणपतीच्या दिवसात काकडी मिळणार आणि त्याच्यापासून उत्पन्न घेणार या असा आम्ही बेदाखवून हे सगळं केलं होतं. पण काय करणार का, फळमाशी परत त्याशिवाय दुसरी गोष्ट कीड अशी हे पडून या वातावरणामुळे पूर्ण वाट लागते. आणि परत चतुर्थी पण जवळ आली आहे, चतुर्थीला हे करून हे काकड्या देऊन 4 पैसे मिळणार असते, त्याची पण नुकसान झालं आहे.